छत्रपती संभाजी महाराज यांच्या शरीराचे जे काही तुकडे केले होते ते तुकडे एकत्रित करून ज्या गोविंद महारने ते तुकडे शिवले आणि आपल्या स्वतःच्या जमिनीमध्ये त्याचे अंत्यसंस्कार केले. मित्रांनो, त्या गोविंद महाराचं पुढे काय झालं असेल असा प्रश्न नक्कीच तुम्हाला पडला असेल. मित्रांनो, औरंगजेब हा क्रूर शासनकर्ता स्वराज्य गिळंकृत करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये त्याची भली मोठी फौज घेऊन आला आणि ह्या फौजेचं स्वागत छत्रपती संभाजीराजेंनी केलं. आठ वर्ष हा लढा चालू राहिला आणि ह्या आठ वर्षाच्या काळामध्ये छत्रपती संभाजीराजे यांनी जवळपास निम्म सैन्य त्यांच्या गनिमी कावाने पार केलं. छत्रपती संभाजीराजे सापडत नाहीत, आपल्या हाताला लागत नाहीत, त्यांना काहीतरी फितुरी किंवा धोका करूनच पकडावा लागेल, ह्या सर्व गोष्टी औरंगजेबाच्या शेवटी लक्षात आल्या आणि यातूनच गणोजी आणि कान्होजी शिर्के यांना वतनाचं लालूच दाखवण्यात आलं आणि त्यांच्याकरवी छत्रपती संभाजीराजे यांना पकडण्यात आलं. मित्रांनो, छत्रपती संभाजीराजे यांना पकडल्याच्या नंतर पंचेचाळीस दिवस त्यांची हाल अपेष्टा करून त्यांची हत्या करण्यात आली आणि त्यांच्या देहाचे तुकडे करून वडू व तेथील परिसरामध्ये फेकण्यात आले. मित्रांनो, आपल्या राजाचे हे अशा प्रकारचे पडलेले तुकडे गोविंद महार याला बघवले नाहीत. छत्रपती शिवाजीरायाचा मुलगा जो एका राजघराण्यामध्ये जन्मला आणि त्याची ही अशी अवस्था झालेली त्यांना बघवली नाही. पुढील मागील परिणामाचा काही न विचार करता गोविंद महार यांनी ते तुकडे एकत्रित करून शिवले आणि आपल्याच जमिनीमध्ये त्याचे अंत्यसंस्कार देखील केले. परंतु मित्रांनो, ही बातमी ज्यावेळेस औरंगजेबाला लक्षात आली त्यावेळेस औरंगजेबाने गोविंद महार यांना अटक केली. यांना अटक करून त्यांना छळ करण्यात आला व त्यांना विचारण्यात आलं की या संपूर्ण कृत्यामध्ये तुझ्यासोबत कोण आहे. मित्रांनो, गोविंद महार यांना काळ कोठरीमध्ये टाकण्यात आलं आणि त्यांच्यावरती छळ उगवण्यात आला. त्यांना एका खांबाला बांधून फटके देखील देण्यात आले. परंतु या सर्व यातनाचा गोविंद महार यांच्यावर कोणताही परिणाम होत नव्हता. त्यांच्या मनामध्ये एक आनंद होता की ज्या राजाने या महाराष्ट्रासाठी आपलं रक्त सांडलं आहे त्या राजाचे अंत्यसंस्कार करण्याचं जे भाग्य मला लाभलं आहे हे मनोमन आनंदित होते. मित्रांनो, औरंगजेबाने या सर्व कृत्यामध्ये कोण होतं चापक्याचे फटके देण्यात आले, त्यांना तलवारीचा धाक देखील दाखवण्यात आला, परंतु कुठल्याही जाचाला न जुमानता त्यांनी सर्व गोष्टी यांना नाकारल्या. शेवटी त्या काळ कोठरीमध्ये टाकण्यात आलं व गावामध्ये औरंगजेबाचे सैनिक आले आणि या कृत्यामध्ये कोण कोण सामील आहे याची चौकशी करू लागले. परंतु गावही एकटला होता, गावातून कुठलीही खबर निघत नव्हती. शेवटी सैनिक गावातून निघून गेली आणि गोविंद महाराला पुढे यातना देण्यास सुरुवात केली. मित्रांनो, छावणीमध्येच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, परंतु त्यांनी ना औरंगजेबाला जुमानलं ना त्याच्या होणाऱ्या छळाला जुमानलं. मित्रांनो, छत्रपती संभाजीराजे जे राजघराण्यामध्ये जन्मले, संपूर्ण जनसामान्यासाठी त्यांनी आपलं रक्त सांडलं, त्या राजाचा अंत्यसंस्कार करण्याचं नशीब मला लाभलं आहे. यातच त्यांना खूप आनंद होता आणि या सर्व गोष्टीमध्येच त्यांनी आपला यामध्ये प्राण त्यागला आणि देह देखील ठेवला. मित्रांनो, अशा पद्धतीची निष्ठा होती त्यावेळेची. धन्यवाद.